नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज करायचं चाललेलं मस्तपैकी उत्तप्पा. बघू शकताय, उत्तप्पा केलाय, छान झालाय. फक्त आपलं उडीद डाळीचाच केलेला आहे. छान बॅटर शिल्लक होतं, चला म्हटलं उत्तप्पा करूया. इकडे केलेले आहेत मेदू वडेचेच भजी केले, एक भजी स्टाईल केले आम्ही. उडीद डाळीचंच केलेलं आहे छानपैकी. इकडं आहे चटणी खोबऱ्याची. वा, आज जेवणात हे आहे मस्तपैकी भजी स्टाईल मेदूवडे. हे खोबऱ्याची चटणी, नारळाची चटणी, खोबऱ्याची नाही. आणि इथं उत्तप्पा बघू शकता किती छान झालंय. वा, इकडं जरा तिखट, कांदा, टोमॅटो टाकलेला आहे आणि मीठ टाकलेलं आहे. असं छान झालेलं आहे. इकडं आहेच आपली ब्लॅक बीन्स आमटी. आमच्या तिथं सगळ्यांना आवडते घरात ब्लॅक बीन्सची आमटी. हे बघा, हे काळा पावटा आमटी केलेली आहे. आणि भात आहे, भात आहे, चपाती आहे, सगळे आहे, पण मला हे मी हेच खाणार आहे. आणि छानपैकी खोबऱ्याची चटणी. हे आपले खायला इथं एकदम भजी. वा, आज मस्तपैकी हे आहे बघा जेवायला. वाजलेले आहेत 8:30 आणि चाललेलं आहे आता माझं हे जेवण मस्तपैकी TV बघत. नंतर घ्यायचं आमटी भात. चला या जेवायला. वा, छान दिसतोय तर छान. आता चवीला कसं लागतंय <laughs> खाऊन सांगते. या जेवायला. धन्यवाद.